हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मंडळी, आज आपल्या गणपती बाप्पाचो निरोप घेऊचो दिवस हा. 10 दिवसाचो आपलो अनंत चतुर्थीचे गणपती आज आपले चालले आहेत आणि आपलो गणपती आत्ताच टेम्पोन घेऊन गेले आहेत आपल्या. आता खाली आपण नदीवर पोचवणार आहोत. आणि कधीच्या कधी दिवस, 10 दिवस आपले निघून गेले, म्हणजे आपल्याक पण समजला नाही, म्हणजे हे दिवस आपले जाऊच नाही असं वाटतं आपल्याक. तर मंडळी, आपलो गणपती घेऊन टेम्पोन आत्ताच गेलेत पुढे, बघितलाच तुम्ही. आता आम्ही पण चाललंय खाली, आपल्या नदीर जाणार, आपले पोचवणार इकडे. तर आपला व्हिडिओ आज तोच असणारा, आपल्या गणेश विसर्जनचो, बाप्पाच्या विसर्जनाचो आज आपला व्हिडिओ असणारा. तर नक्की व्हिडिओ आज बनून राहा. तर आता मंडळी चाललंय खाली आपल्या सोप्याच्या इकडे, म्हणजे मांडवाच्या आपल्या गिर्ये पुजारीवाडी, आपलं जुना घर हा, तिकडे चालला. तिकडनं आपले गणपती सर्व एकत्र होतील, 5-6 गणपती असतील, तर ते सगळे एकत्र होऊन तिकडनं आपण मग आपली गणपती बाप्पाची मिरवणूक काढणार आहोत. तर व्हिडिओत बनून राहा. होय, तुटतात. तर म्हणजे आपल्या मामांचो गणपती आता वरनं आणलेलो आहे इकडनं टेम्पोतनं. आपलो पण दिसताच मोरया.
हे गजानन, हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, प्रिय दैवत बाप्पा विनायका.
ना, आता 500 MB रावला, खाली येत नाही आज. मग वाजू घ्यावा आता. सबस्क्राईब करा. मंग्यांतून दिला नाही गणपती. हा, पोचूक चल, पोचूक चल. हा, मी आलाच ठेवणार मग बेला वर निला नाही, चल मग खाली चालला.
हे गजानन तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन,
गणपती म्हणजे सार्वजनिक मांडातलो आपलो गणपती इकडे ठेवला नाही टेम्पोत आता. तू पण हा?
बाकीचे मंडळी जमलेले आपले सगळे इकडे एकत्र आणि आता गणपती मिरवणूक काढतील लवकरच. आता बँजो बिंजो जोर आम्ही आता धूर काढला धूर. सर्व मंडळी सगळे जमलेले आहेत आता इकडे. आता मिरवणूक लवकरच काढतील. गणपती बाप्पा तर आणलेले टेम्पोत ना, टेम्पो दोन टेम्पोत आपले आपले पाठी दोन गणपती, पुढे तीन गणपती, असे 5-6 गणपती. आणि अजून एक खाली आहे घरती, त्या घरात आपलो गणोपाण्यांचो गणपती आहे, तर तो पण येत लवकरच खाली गेल्यावर. चल गळ्यात घाला, गळ्यात आधी, आता गळ्यात घाला. नंतर मिरवणुकीसाठी तयार झालेले आहेत आता आपले जित्तू. आता मंगो पुजारी तुमचं आणला ना गणपती बुवा मंगेश पुजारी झाले, मगाशी सांगून झालंय. चल चल घी. तर आता मिरवणुकीची तयारी चालू आहे, आता बँजो लावतील इकडे. पुढे गेलेले तर ते आता आपण गाडीत कॅशवाजू बसलेलो आहे, मी एकटोच आहे त्यामुळे काय गडबड बाहेर जाता येत नाही मला. उतरत नाही आज किती मी आला असं.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की
जय.
लवकर या आम्हाला गावाला.
तर मंडळी, आरतीनी करून झालेली आता आणि आता विसर्जनाची वेळ येलेली आहे. पण आता आपली नदीवर सुकती झालेली आहे. बहुतेक लवकर 5:30 वाजलेले आहेत. 5:30 वाजता आता बहुतेक आपण जेटीवर जाऊन आता विसर्जन करणार आहोत. इकडे पायापडूची तयारी चालूच आहे. स्वप्नाली आई आपली मामी, स्वप्नाली ताई, इकडे आई आहे आणि इकडे बहिणी आहेत सगळे. मंडळी, नदीवर इलेले विसर्जन चालू आहे इकडे. तो गणपती मोठो हा अजून आणूचो एक. गणपती आता विसर्जन करतो.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, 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 हे गजानन.
तर मंडळी, आपल्या गणपतींचं विसर्जन इकडे झालेलं आता आणि आता निघाले आपले सगळे. दुसरं इकडे आपल्या घाटेवाडीचो गणपती म्हणू हा, तर आता ते तिकडनं येतात वाजवतच. आपल्या गणपतीचा विसर्जन इकडे लवकर केला आणि 5:30 5:45 वाजले आता. 5:45 वाजता विसर्जन आपला झालेला.
तर मंडळी 6:30 वाजत दिलेले आहेत, 6:15 झालेले आहेत. आता 5-10 मिनिटात 6:30 होतील. तर आता आम्ही पण निघालो आपल्या खाडीवर ना, कारण आपल्या नदीवर गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आताच. आणि आपल्या इकडे घाटेवाडीचे गणपती होते, तर त्यांचं आता विसर्जन करूसाठी आपली इकडे खाली आहेत नदीवरच. तर आजचो विसर्जनाचा कार्यक्रम मंडळी झालेलो आहे इकडे गणपतीचा. तर आजची व्हिडिओ मंडळी मी आता इकडेच थांबवतोय. तर मंडळी तुमका व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. मंडळी विसर्जन करून इलेले आता आणि इकडे आता आपल्या प्रसादी करतात वाटणी, कारण खाली करत नाही आपल्या नदीवर, त्यामुळे वरती घरी येऊन आपले प्रसादी करतात. तिकडे वाटणीचं काम चालू आहे. जेवढी बिराडात तेवढी आपल्या प्रत्येकाच्या घरी एक प्रसादी काढतात.